आपल्याला आपला एक गैरसमज दूर करावा लागतो पहिल्यांदा. इच्छा आपल्यामुळे निर्माण होतात, इच्छा आपण नाही निर्माण करत, इच्छा मनामध्ये निर्माण होतात. ज्या इच्छा म्हणजे आपल्याला असं वाटतं का आपल्याला आपल्याला वाटलं म्हणून आपण हे करतोय. जसं आता तुमचं कार्टूनचं आहे, मला वाटतं कार्टून काढावं, शिकावं, मला वाटतं आणि म्हणून मी कार्टून शिकतो असं आपल्याला वाटतं. पण कार्टून काढायची इच्छा का निर्माण झाली? Where is that desire, where is that wish or will? इच्छा कुठे आहे ती जी तुम्हाला वाटतं की मला आता कार्टून शिकावं असं वाटलं? तर ही जी शांतता आहे, ही जी स्तब्धता आहे, ही आपल्याला मनाकडे, मनाशी कनेक्ट करते. जिथं आपल्याला उत्तर देता येत नाही त्याचं उत्तर अनकॉन्शियस मनामध्ये, अजागृत मनामध्ये असतं. कारण तिथं ते काहीतरी संस्कार आहेत, ते कसे कोणा कसे आले, कुठून आले, हे तुमच्या तुमचं तुमचं शोधायचं काम आहे. हे दुसऱ्याला नाही समजणार, ते तुम्हाला समजणार आहे. तर तुम्हाला ते शोधावं लागेल की जे मला करावं असं वाटतं ते ऍक्च्युअली मला नाही करावं असं वाटत, ते माझ्या मनाला करावं असं वाटतं. कारण त्याच्यामध्ये ते नसतं तर ते आपल्याला करता आलं नसतं. त्याला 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 ड्रायव्हिंग फोर्स म्हणता येईल. Mind is the driving force. Drive आहे तो, mind is drive आहे ना. आपल्या कॉम्प्युटरमध्ये ड्राईव्ह असतात ना, तर त्या ड्राईव्ह मध्ये जे काही आहे ते ड्राईव्ह, त्या ड्राईव्हला धरून आपण काम करतो. ते ड्राईव्ह जर सपोर्ट करत नसेल तर ते कॉम्प्युटर वर्क करत नाही. So that drive is mind. मन मन हे मन हेच केंद्रबिंदू आहे. आता हे मन काय आहे हाच शोधाचा मुद्दा आहे. मन हेच केंद्रबिंदू आहे. मन त्याला त्याचं चित्त हे एक काम आहे, त्याच्यात डिझायर्स आहेत म्हणजे चित्त आहे. तर ते काय आहे हेच शोधायचं काम आहे. आपल्याला जे वाटतं तसंच ते असतं असं नाही.
तर तुम्हाला जे कार्टून शिकायची शिकाव शिकायची इच्छा झाली आणि ते तुम्ही काही दिवस केलं, मग ती इच्छा बंद का झाली? ते बंद का केलं? कारण मनात असं काहीतरी आलेलं आहे की नाही गाड्या हे काय पुढे जाता येणार नाही आणि हे काय आपल्याला जमणार नाही. आता हा ओके हा आता टार्गेट बदलला म्हणजे तुमच्या मनामध्ये जे वेगवेगळे विषय होते त्या विषयांमध्ये एक म्हणजे मनाला समज आल्यामुळे, जागृतीमुळे तुम्हाला कशाला प्रायोरिटी द्यायची हे लक्षात आलंय. म्हणून तुम्ही जे अनावश्यक वाटतं ते सोडून आपण आपण सगळेजण जे अनावश्यक वाटतं ते आपोआप सोडलं जातं आणि जे आवश्यक आहे त्याच्यावर आपला mind टिकून राहतं, फोकस करतं. तर हे हा जो परिणाम आहे हा sati जागृतीचा परिणाम आहे. म्हणजे अनेक अनावश्यक गोष्टी आपण सोडून देतो, त्याला धम्मविचय म्हटलेला आहे. सिलेक्शन, त्याच्यामध्ये सिलेक्टिव्हिटी येते, मनामध्ये सिलेक्टिव्हिटी येते. म्हणजे अजागृत मन म्हणजे ते काही करतं, ते अजागृत मन जे आहे ना ते काही करतं, म्हणजे आवश्यक आणि अनावश्यक त्याला काही कळत नाही. त्याला ते काही लोक तर त्याला ड्रंकन स्टेट ऑफ mind म्हणतात. ती नशा आहे ती, म्हणजे ती बधी बधिर बधिरित अवस्था आहे ती, अनकॉन्शियस mind म्हणजे बधिरित अवस्था आहे ती, त्याला कळतच नाही ते. पण जेव्हा कळायला लागतं म्हणजे भानावर येतं मन, तेव्हा आवश्यक काय अनावश्यक काय ही गोष्ट मनाला स्वतःलाच समजायला लागते, जागृत मनाला. आणि मग आपल्या जीवनाचं वळण बदलतं, नॅचरली बदलतं. हा, this is what the benefit of sati sadhana, awareness awakening. बुद्धाला बुद्धाला इतकी मोठी गोष्ट सापडली आणि ही गोष्ट बाबासाहेबांच्या लक्षात आली आली होती, म्हणून बाबासाहेबांनी जे म्हटलं की जग जर बुद्धाच्या मार्गावर येईल तर जगाचे सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटतील, हे ते उगीच नाही म्हटले. त्यांना माहित होतं हे जागृती हा अग्नी म्हणायचे ते बाबासाहेब तर जागृतीला अग्नी अग्नी म्हणायचे, म्हणून म्हणायचे जागृतीचा अग्नी तेवत ठेवा.
जागृतीचा विस्तव विझू देता कामा नये. तर लोक लोक बाबासाहेबांनी ह्या जागृतीनं पेटवली. लोक तृष्णेनं पेटलेले असतात. बाबासाहेबांनी त्याच्या जागृतीचा फॅक्टर त्यांनी जणू काही तो इंट्रोड्यूस केला, म्हणजे ती सुरुवात केली, लोकांना जागं केलं, जनजागृती केली आणि मग ती चळवळ उभी राहिली. तर ह्या जागृतीचं फार मोठं फार मोठं काम आहे, फार मोठे परिणाम आहेत आणि फार मोठा फायदा आहे, लाभ आहे. तुम्ही आलात ते मी तुमचा आभारी आहे. तुम्ही तुम्ही आलात म्हणून मला काही गोष्टी सांगता येतात. म्हणून आता आपण सर्वच आहोत, म्हणजे आपण फार आपण वेगळे लोक आहोत हे लक्षात घ्या. जे जे लोक बाबासाहेबांचे खरे अनुयायी, बौद्ध अनुयायी, विशेषतः बुद्धाच्या मार्गावर असलेले अनुयायी, हे वेगळे लोक आहेत. हे हे भविष्यकाळ पाहणार आहे. भविष्यकाळ हा बौद्ध आंबेडकरी चळवळीचा असं मला दिसतंय. त्याच्यावर एक थोडासा प्रकाश आज आपल्यामध्ये अं, सोरटे सर आलेले आहेत, ते टाकतील असं मी थोडीशी त्यांना विनंती करतो, कारण ते आता उशिरा आले, त्यांचा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम होता. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं. आपण त्यांचं ऐकू आता थोडा वेळ. हां, मी हे रेकॉर्डिंग इथे बंद करून पुन्हा चालू करतो.